बरं का? तर जय जय बांधवांनो, सध्याला जरांगे पाटील यांचं जे आमरण उपोषण स्थळ आहे आझाद मैदान, याच्या बाहेर आपण उभा आहोत आणि इथे हे दादा इथे आपल्यासोबत इथे आले आहेत आणि त्यांनी पूर्ण पिकअप भरून इथे समोसे घेऊन आले आहेत आणि बाजूला पाण्याचा पूर्ण पिकअप घेऊन इथे आले आहेत. त्यांना आपण विचारणार आहोत नेमकी ते कुठून आले, त्यांचं नाव काय आणि ते नेमकी कशामुळे घेऊन आले. काय सांगाल दादा?
मी घाटकोपरहून आलो. आमचे सावंत साहेब, दत्तात्रय नामदेव सावंत हे मंचरचे पारगावचे राहणारे आहेत. त्यांची इच्छा झाली की आपल्याकडून पण मराठी जरांगे पाटलाच्या आंदोलनाला काहीतरी फुलना फुलाची पाकळी म्हणून आम्ही समोसा आणि पाणी हे वाटप करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत, की जेणेकरून आपले जे मराठी बांधव आहेत या ठिकाणी जे लढतायत त्यांना काहीतरी आपल्याकडून साथ सपोर्ट मिळावा म्हणून आम्ही मुंबईमध्येच घाटकोपरला राहणारे आहोत. घाटकोपरमधून आम्हाला पण मराठी बांधवांसाठी फुलना फुलाची पाकळी यासाठी आम्ही एक प्रयत्न करत आहोत.
आता काल बरेचसे बांधव हे उपाशी पोटी झोपले आपले.
त्यामुळे आमच्या साहेबांना दत्तात्रय नामदेव सावंत हे राहणारे मूळचे पारगावचे, आंबेगाव तालुक्यातले भूमिपुत्र आहेत. त्यांना पण आपल्या मराठी बांधवांची एक आत्मीयता आणि कळकळ वाटल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी हे समोसा, त्यांचं इथं योगदान काहीतरी आपलं लाभलं पाहिजे, मराठी धर्मासाठी आपण मराठ्यांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, यासाठी त्यांनी आम्हाला इथपर्यंत हे गोष्टी समोसा आणि पाणी वाटण्यासाठी आलेलो.
जरांगे पाटलाबद्दल किंवा त्यांच्या आंदोलनाबद्दल आणि या ठिकाणच्या बाबतीमध्ये काय सांगाल?
अतिशय पाटलांची जी भूमिका आहे ती अतिशय उत्कृष्ट आहे आणि आपले जी मराठी मुलं आहेत त्यांना आतापर्यंत शिक्षणामध्ये आणि नोकरी धंद्यामध्ये नेहमी अपयश येतं, कारण की 99% मार्क्स मिळवले किंवा 91% मार्क्स मिळवले तरी पण त्यांना ऍडमिशनसाठी चांगल्या कॉलेजमध्ये प्रयत्न करूनही मिळत नाही. परंतु आपल्याला जर आरक्षण मिळाले आणि त्यांच्या शक्तीला यश मिळालं तर नक्कीच आपली जे मागासवर्गीयपणा जो आहे किंवा आर्थिक दुर्बल घटक आपले निर्माण होत चाललेले आहे, शेतीच्या वाटपामध्ये आपल्याला भूमिहीन होत चाललेलो आहोत, त्याच्यामध्ये काहीतरी सहभागी होऊन आपली मुलं बाळं काहीतरी गरिबांची पुढे शिक्षणासाठी किंवा आपल्या स्वतःच्या कुटुंबाची आर्थिक उणीव कमी करण्यासाठी प्रयत्न नक्कीच चांगला होईल.
तर तुमचे या सकल मराठा समाज आणि अंतरवाली सराटी आणि मुंबईतील जे आपले बांधव आहे त्यांच्यातर्फे ते तुम्ही दादा ज्यांनी हे सर्व नियोजन केलं त्यांना आणि तुमच्या पूर्ण टीमला सर्वांकडून खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हा, या आता खाली. अँगल नीट बरं का दादा, एक मिनिट खाली ये ना, एक जण खाली ये ना.
ए, लाईन करा पोरं, लाईन करा, अशी गर्दी नका करू, लाईन मध्ये करा ना.
दुसऱ्या माणसाला वर पाठवा.